अहो, आले का तुम्ही? हे घ्या, पाणी घ्या।
पाणी गिनी सगळं बरोबर आहे म्हटलं. पेलो मी बस स्टँडवर पाणी पेलो, पण आणलं तर देऊन दे. हे तुझ्या घरचं काही बरोबर नाही आहे. हां, एवढ्या दिवसाबाद घरचा जवळ येऊन राहिला आणि कोणीच नाही म्हटलं. हां, ना बस स्टँडवर, ना घराकडे, ना गल्लीत कोणीच नाही न्यायले आले. हां, काही जवळची इज्जत आहे का नाही आहे तुझ्या घरी?
कोण अशी बोलून राहिले तुम्ही? प्रवासात तुम्हाला तकलीफ झाली काय? सांगा ना, कोण जागा गिगा भेटली नव्हती का गाडीमध्ये?
हा, म्हणून तर अशी राहिली. जसं काही माझ्या सासऱ्याच्या इकडून गाडीच आली होती मला न्यासाठी. ऐशो आरामात आलो मी, है ना?
का हो, असे का बोलता तुम्ही? हां, तुम्हाला तर माहीतच आहे, मागच्या वर्षी माझे बाबा वारले. हां, तरी तुम्ही त्यांचं नाव घेऊ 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 सगळ्या गोष्टी बोलता। घरात आई आहे ना, आई के आईला ऐकायला जाईन तर कसं वाटेन तिले?
कसं वाटन म्हणजे? हां, एकुलता एक जवई म्हटलं आणि त्याची म्हटलं बरोबरी नाही होत तुमच्याकडून. हां, न्यायला आले नाही पाहिजे काय? हां, साया कुठे गेला माया? साया कुठे गेला माया?
अहो, तू तो येऊनच राहिला होता, त्याला काम भेटलं म्हणून तो चालला गेला। आणि आपाजवळ तुम्ही फोन लावला होता, आपानं आईला उशिरा सांगितलं, नाही तर पहिले सांगितलं असतं त्याला घरीच ठेवलं असतं, कामावर गेला तो।
असं आहे मग, आहे ना? जवळ घरी बोलवते, घरातले लोक कामावर जाते, आहे ना? चांगली आहे, चांगलं आहे तुमचं, लय चांगलं आहे. तुम्ही बरोबर आहे, मी वाईट आहे. तुम्हाला जवयाची बरोबरी करताच कुठे येते, कुठे येते तुम्हाला करता?
अहो, हळू बोला ना, आई ऐकन ना। एवढं जरा जरा नको बोलू ना। बसा तुम्ही, बसा बरं, बसा, मी नाश्त्याला आणतो तुमच्या, बसा।
मला गेले नाही करायचा आहे नाश्ता. आणशीन तर चहा आण, नाही तर राहू दे. नाही आणत असेल तर पहिलेच मग डोकं खराब झालं.
बरं बरं, तुम्ही कला नका करू, मी चहा आणतो तुमच्यासाठी। बसा तुम्ही, बसा।
भयाड कुच्चीच बायको आहे मी. हा, गिलास इथंच ठेवून दिला आणि हे बॅगही नाही नेली म्हटलं. आता याच्यात केळं आणले होते म्या, म्हणून का खाली हातच येऊन राहिला म्हणून मी केळं आणले. हा, ते खराब नाही होईन काय? भली भैताड आहे. मग आई म्हणते ना, बरोबरच म्हणते.
अहो, आवाज दिला काय?
अहो भैताड, ते गिलास नेणं आणि हे बॅगही ने, याच्यात केळं आणले ना म्या तुझ्या घरच्यासाठी. हां, इथंच ठेवून दिले काय नेणं, ते नाही समजत काय तुले? हां, काय शिकली आहे तू?
हो हो, नेतो। विसरली होती मी, नेतो नेतो।
भल्लं भैताड सासर भेटलं मले, काही कामाचं नाही आहे म्हटलं. माझे सासरे होते तेव्हापर्यंत तुला इज्जत करे माई. आता जेव्हापासून माझे सासरे वारले तर काही धिंगाणाच धिंगाणा आहे म्हटलं माझ्या सासरचा. हां, ते पोट्ट काही जागेवर राहत नाही, त्याला माहीत नाही का जवळ येऊन राहिलं म्हणून घरी. हां, बापू येऊन राहिले म्हणून. हां, एक दिवस कामावर नाही गेला असता काय उपाशी मेला असता काय? उपाशी मराले. अरे जावई बुवा आले काय? केव्हा आले? आलो ना, जेव्हा घरात कोणी नव्हतं तेव्हा आलो मी. सासू होती माई फक्त, बाकी तर कोणी माणसं दिसून नाही राहिले होते घरात, तेव्हाच आलो मी. अरे काऊन गरम होऊन राहिले? प्रवास बरोबर नाही झाला काय तुमचा? काय बरोबर नाही झाला म्हणता? हां, जवळ घरी आले तर तुमचं काम नाही आहे काय? का त्याले घ्यायला यावं बा म्हणून बस स्थानकावर, हां डेपोवर घ्यायला यावं म्हणून तुमचं काम नाही आहे काय? मला एक तर किती दिवस झाले मी माझ्या सासरी नाही आलो, मला काही गल्ल्या गिल्ल्या काही ओळखायला नाही येऊन राहिले, लोकांचे घरं बनले तर. हां, मला घरी यापर्यंत किती तकलीफ झाली तुम्हाला काय माहीत आहे? हां, याच्यासाठी बोलवता काय तुम्ही जवळ आले? अरे बाप्पा, गरम कायले होता तुम्ही?
झाली झाली गलती झाली बाबा आमच्याकडून. याच्या पुढे यांना तर मी राहीन म्हटलं चौकात उभा म्हटलं. ते पोरगं गण्या चालला गेलं ना कामावर. तुमचा फोन आला होता मले, आता तुम्ही सांगितलं, पण ह्या वयात मला काही लक्षच राहत नाही आणि विसरूनच गेलो मी सांगायचं. तर त्याच्या पहिलेच तो कामावर चालला गेला, नाही तर तो राहिला असता आणाले द्याले इथं. काय माहीत गेला कामावर का तुम्ही जबरदस्तीनं पाठवला, मी येऊन राहिलो तर. नाही हो जवई बुवा, काय बोलता तुम्ही, असं कायले करण बाबा आम्ही? हां, तुम्ही जवळ होय ना आमचे, असं कायले करण आम्ही, सांगा बरं तुम्ही. तुमचं तुम्हालाच माहीत काय आहे आणि काय नाही. मी म्हणतो जरा असं लेटपोट करा ना. एवढ्या उन्हात अनात आले, लेटपोट करा. लेटपोट करा? अरे बाबा एवढ्या उन्हात आलो ना मी. हां, पाणी पेलं, चहा घेऊ पिऊ देता काय? किती गर्दी होती गाडीत. हां, सारं डोकं दुखून राहिलं ना. जराशी म्हटलं चहा पितो म्हटलं आणि मग लेटतो म्हटलं. बरं बरं, जसं तुम्हाला वाटेल तसं. राधिका, आणतं काय चहा का झोपून जाऊ मी?
अहो आले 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 ना.
असं मग 2 कप बनवून राहिली होती म्हणून तुला उशीर झाला आहे ना. तुझं काम नाही आहे काय? का नवरा थकून आला तर पटकीने पहिले त्याला एक कप देऊन द्या आणि मग बनवत बसा म्हणून.
चूक झाली हो, घ्या ना, घ्या चहा घ्या.
कशी भैताड बायको भेटली मला काय माहीत.
घ्या आप्पा, तुम्ही घ्या चहा.
काय हो बाई राधिका, हे जावई बापू त्यासोबत असेच वागते काय?
नाही हो आप्पा, ते आता प्रवासातून आले ना म्हणून चिडचिड करून राहिले. असे नाही वागत ते, ते तर चांगले राहते, चांगले राहते. घ्या बरं तुम्ही चहा घ्या. हां, विचार नका करू, घ्या चहा घ्या. ते जरा अशी येऊन होती ना, गाडीत जागा गिगा भेटली नसन म्हणून करून राहिले ते असे. बरं आप्पा, मी येतो हा, स्वयंपाकाची तयारी करतो.
हो बाई, जाय जाय जाय. राधिका, ए राधिका.
हो आले आले आले. काय झालं हो, काय झालं? हाक मारली का तुम्ही?
हो हाक मारली ना. हां, हा चहा कसा बनवला? कायचं दूध आहे याच्यात? बकरी गिकरीचं दूध आहे का? कसं वाटून राहिलं हे चहा? चाही बनवता येत नाही काय तुले?
अहो चहा तर म्हशीच्या दुधाचा केला. गण्यानं मागच्या हप्त्यातच तर नवीन म्हैस घेतली. घरचंच दूध आहे ना, बाहेरचं दूध नाही बनवलं काही.
असं असं असं, हां हां, तेच म्हणून राहिलो तुम्ही. चहा चांगला वाटून राहिला म्हटलं.
अरे मला वाटलं तुम्हाला काही चहा बराच नाही वाटला काय, म्हणून तुम्ही असे ओरडले काय?
नाही नाही, घरच्या दुधाचं आहे म्हटलं तर मग तर चांगलंच असेल ना. घरचं दूध आहे काय? गड्यानं म्हैस घेतली काय?
हा, म्हैस घेतली म्हणते ना त्यानं. मग पैसे गिसे जमा केले त्यानं आणि घेऊन घेतली म्हैस. दूध म्हणे विकाले होते म्हणे आणि घरी होते म्हणे.
अरे वा, लय पैसे आले वाटते सायाजवळ आहे ना. चांगलं आहे चांगलं आहे. जवळचा तालजवळ काही बराबर दिसून नाही राहिला मला. हां, पहिले तर असे नाही करायचं बाई, आता तर वज्जरच करून राहिले, वज्जर करायले. हां, पोरीले तर जसं नाचूनच राहिले इकडच्या तिकडे इकडच्या तिकडे. हां, इथंच तर तिले चैन नाही पडू देऊन राहिले 2 मिनिटातच. घरी कसे हालं करत असेल बाप्पा आमच्या पोरीचे. हां, बोलतो मी तिच्यासोबत बोलतो. हे काही चांगलं नाही आहे का हे?
काय झालं आप्पा? काय करू राहिले? समजून येऊन राहिले ना काय बोलून राहिले तर? अरे काही नाही. कामं गिमं कसे चालू आहे म्हटलं? कामं? कामाचं काय विचारता, कामं तर मस्त चालू आहे. काहीच टेन्शन नाही आहे, मस्त चालू आहे कामं गिमं. न घरी चांगलं चालू आहे. घरी कसे आहे मग सगळे? सगळे बरोबर आहे? हो चांगले आहे ना, सगळे चांगले आहे. आई चांगली आहे, बाई चांगली आहे, सगळे चांगले आहे, बाबा चांगले आहे. बाई ते आता लग्न चालू होतं ते बाई काय? हा मै लाईनी बहीण दोन्ही भरीन तर आहे सासरीच नांदून राहिल्या आणि एकले काही चांगलं सोयरीक नाही भेटली, म्हणून मी आणून घेतलं तिला इथं. हां बज्जरच बदमाश आहे तिचा नवरा, बज्जर बदमाश राहिले म्हणून आणून घेतलं म्या. पाहू आता पुढं काय होते तर. अरे काहून चांगलं सासर नाही का तिचं? काय झालं? अरे तिची ननद आहे एक, ते म्हटलं तिचं लग्न व्हायचं आहे, ते म्हटलं निरी तिला परेशान करते आणि पुऱ्या घराचे कामं करायला लावते तिले. माझी बहीण काय नोकरानी नाही काय, तिच्या पूर्ण घराचे कामं करण आणि ते बसून खाईन. हां आणि निरे बोलते तिले आणि तो नवरा किले तिले काही साथ देत नाही. म्हणून म्हटलं चल म्हटलं. ते आली होती, फोन केला होता तिनं, म्हणे दादा म्हणे मला लय परेशान करून राहिले म्हणे घरचे लोक म्हणे. मग म्हटलं आता तुझ्या भाऊ आहे ना म्हटलं, तुझ्या भाऊ आहे म्हटलं जिवंत, जेव्हापर्यंत जिवंत आहे तेव्हापर्यंत तुला काळजी करायची काहीच गरज नाही म्हटलं. मग मी गेलो, तिले कपडे भरायला लावले आणि आणून घेतलं तिले. बरोबर आहे बरोबर आहे, स्वतःच्या डोळ्यात माती गेली ना तेव्हा सारं समजते. काय म्हटलं आप्पा तुम्ही, काय म्हटलं? अरे काही नाही म्हटलं, बरं झालं तिला तकलीफ आहे तर आणलं तर राहीन 4-8 दिवस. तशी किती दिवस झाले तर ते आली तर? कुठं आताच आली, 6-7 महिने झाले. 6-7 महिने? अरे काय झालं 6-7 महिने? आता तिला 20-25 वर्ष घरी ठेवलं तर 6-7 महिने आपण ठेवू नाही शकत काय? हां पोरगी होय ना ते आपल्या घरची, आपल्याला काय वजह आहे का तिचं? बरोबर आहे बरोबर आहे, पोरगी होय ना शेवटी, ते वजं थोडी ना होणार आहे तिचं.
मी काय म्हणतो, गण्याला यायला उशीर होईल कामावरून. मी नाही काय ताटं वाढतो, जेवण करून घ्या तुम्ही. भूक लागली असेल ना तुम्हाला?
अरे मी काय एकटाच जेवण करू काय मग? हां एकटाच जेवण करू काय मी?
नाही हो, आपा जेवण करायचीच आहे ना, आपा आहे ना तुमच्यासोबत जेवण करायला. काहून आप्पा जेवता ना तुम्ही?
हा व बाई, जेवतो ना, मला भूक लागली ना, मी कुठं जेवलो सकाळपासून.
बरं मग मी आणतो. हा दोघांचे ताटं वाढून आणतो. घ्या ना हो, करा ना सुरुवात. ताट वाढलं ना, हां करा ना जेवण.
अरे बापरे, हा गुलाबजामही आहे बाप्पा याच्यात तर. हा मस्तच केली हो बाई, मस्त दिसून राहिली. ताट तर बोललंच मस्त सजवलं त्या, सलाद, पोळी, भात, हा पनीरची भाजी आहे वाटते याच्यात. हा
हो आप्पा, यांना पनीरची भाजी आवडते ना म्हणून आईले म्हटलं पनीरच आणा म्हटलं.
का बरं राधिका, हा तुला तर माहीत आहे मला पनीरची भाजी आवडते म्हणून.
हो हो मला माहिती आहे ना तुम्हाला पनीरची भाजी आवडते म्हणूनच तर मी आईला पनीर आणायला लावले होते, म्हणूनच भाजी केली पनीरची. आणि गुलाबजामुनही आहे त्याच्यात, सगळंच आहे.
पण तुला एवढा दिमाग नाही आला काय, मला पनीरची भाजी आवडते तर घरी तर तू किती वेळा पनीरची भाजी करतं? हां सासरी आलं तर काही जे गोष्ट आपल्याला नवायची आहे ते गोष्ट करायला लागते. हां हे तर भाजी आपण आपल्या घरी रोजच खातो, याची काय नवई आहे काय?
अहो पण
काय अहो, हां तुला दिमागच नाही आहे, तुला काहीच दिमाग नाही आहे। हां तुला माहीत आहे पनीरची भाजी आपण रोज खातो, आता एवढ्या दिवसाच्या बाद मी सासरी आलो तर काही मटण गिटण करायला लागत होतं, मटण गिटण करायले। हां आणि हे पनीरची भाजी आणली तर त्या। अहो जावई बापू गरम कायले होता? हां काय खाता तुम्ही सांगा, सांगा काय खाता, संध्याकाळी बोलवतो मी, सांगा काय खाता, पण असं अन्नाचा अपमान नका करू। हां जेवण करून घ्या, भूक लागली असेल तुम्हाला, संध्याकाळी पाहू आपण, बोलवू मटण। हां तेच म्हटलं, नाही तर मग चालला जाईन मी तिला घेऊन, जर तुमच्याकडून पाहुणचार होत नसेल तर। आणि पाहुणचार करायचा असेल तर मटणाचा करा, मटणाशिवाय कायचा पाहुणचार नका करू। हे तर खातोच मी घरी, हां हे काही नवई थोडी नाही माझ्यासाठी।
अहो पण माझ्या माहेरी कोणीच नाही खातो मटण. हां कोणालाच चालत नाही, सगळे देवाधर्माचे लोक आहे म्हटलं, कोणालाच चालत नाही म्हटलं मटण. हां ते कसे करन त्याच्या स्वयंपाक खोलीत मटण?
काय होते? हां जवायसाठी एवढंही नाही करू शकत काय? हां जवळ म्हटलं मन भरून खाऊ नाही घालू शकत काय तू इच्छे सांग मला एवढं। अहो जावई बापू तुम्ही टेन्शन नका घेऊ, आम्ही खाव चाहे ना खाव, आम्ही तुम्हाला तुमचं मन भरून खाऊ घालतो म्हटलं, आमचं मन घेऊन नका पाहू तुम्ही मटणासाठी। हां आम्हाला नाही चालू चाललं, हां करायला लावतो मी, येऊ दे तिच्या आईले, येऊ दे राधिकाच्या आईले, सांगतो तिले मटण बोलवतो संध्याकाळी।
झालं बाप्पा एकदाचं. हां किती गयाटा करते ह्या म्हशी, गयाटा करायले. हां किती वेळा झाडू मी सकाळपासून, आत्ताच झाडून गेली होती म्हटलं साफसूफ करून, आता अजून या लागलं साफसूफ करायला. आता तिकडे जवळ घरी आहे, हां काय म्हणून, हां कोणीच नाही दिसून राहिलं म्हणून, तिचे आप्पा आले का नाही आले काय माहीत. आई काय झालं बाई? हां आले का ते आप्पा आले काय? हां वाढलं का जेवण जवळले? हो आई, हां केलं ना जेवण केलं ते ना, चहाही दिला, आप्पाही आले, आप्पाने जेवण करून घेतलं. आता बसले आहे ते आराम करून राहिले. काय झालं राधिका? हां चेहरा कोण उतरून गेला? हां काय झालं सांग ना. आई हां तुनं पनीर आणून दिलं होतं सकाळी, हां केली होती मी त्याची भाजी. हां मग काय झालं, आवडली नाही का त्याला भाजी? जवळले आवडली नाही का म्हटलं भाजी? नाही बाई, पनीरची भाजी त्याला लय आवडते म्हणून तर करायला लावली, पण त्या गुलाबजामुनही आणून दिले. हां मस्त ताट असं सजलं होतं म्हटलं, वरण भात भाजी पोळी गुलाबजामुन मस्त सजलं होतं ताट. पण काय माहीत असे कोण करून राहिले तर. काहून बाई, हां काय झालं, काही झालं काय? अहो आई ते म्हणते का मटणाचा पाहुणचार करा म्हणते. अरे देवा, मटणाचा पाहुणचार काहून? त्याला माहीत नाही काय? हां आम्ही देवधर्मी लोक आहे म्हणून आमच्या घरी असं काही होत नाही म्हणून. हां त्याला माहीत तर आहे, मग असे कोण करून राहिले ते? आई त्याला सगळं माहीत आहे का आपल्या इथे चालत नाही म्हणून हे असं काही, पण ते ऐकूनच नाही राहिले, म्हणते मटणाचाच पाहुणचार पाहिजे म्हणते. हे देवा, आता काय या जवयाच्या आम्ही आमचा धर्म भ्रष्ट करू काय बाबा? कसं करावं? हां ह्या जवयाने कुठचं नाही ठेवलं म्हटलं. हां काऊन काऊन असे करून राहिले ते राधिका? हां, पहिले तसे करे नाही. हां, काऊन असे करून राहिले? आई, पहिले तर त्यांचा काहीच त्रास नव्हता, काहीच नाही बोले. पण जेव्हापासून मी हे ननद आली ना तेव्हापासून म्हटलं माझ्या नवऱ्याचा, माझ्या सासूचा जसं काही व्यवहारच बदलून गेला म्हटलं. मला तर काहीच समजून येऊन राहिलं. बिचारी काय सांगते आणि काय नाही सांगत, का दोघंही माझ्यासोबत अशीच करते. जे त्याला पाहिजे ना ते करू नाही दिलं ना तर मग ते चांगलंच नाही झालं, चांगलंच नाही झालं, बस असंच चालू आहे. आणि आता आता ते इथं आले तर इथेही असंच करून राहिले. हे बाय राधिका, तुला एवढं सहन करायची काही जरूरत नाही आहे म्हटलं. हां, काहीच गरज नाही आहे तुला एवढं सहन करायची. जर म्हटलं ते तुला काय नोकरान किकरान समजून राहिले काय? हां, मोलकरी नाही काय तू त्याच्या घराची? कधी असं नचवते, कधी तसं सांगते, कधी तसं सांगते. म्हटलं काही ऐकायचं नाही म्हटलं एवढं. हां, मला माहीत आहे का जेव्हापर्यंत तू सहन करू शकते तेव्हापर्यंत तू सहन करूच शकतं, तेवढी सहनशक्ती आहे तुझ्यात. पण पण एवढं एवढं जास्तच होऊन राहिलं ना. तू थांब, मी त्याच्याशी बोलतो. हां, त्याच्याशी बोलतो मी. काय आहे त्याच्या मनात काय आहे ते मला माहीत पडलं पाहिजे ना माझ्या पोरीविषयी काय आहे ते त्याच्या मनात. हां हां, बोलतोच आता मी त्याले, सांगतोच आता काय होतं. हां, कायचा त्रास देणं होतं माझ्या पोरीले. आई जाऊ दे, जाऊ दे ना, कायला गोष्ट वाढवतो, जाऊ दे आता, माझ्या नशिबातच असं नसं. अहो बाई, नशिबा गिशिबात काही नसते. हां, हे असं जाणून बुजून भोगायला पुरते काय? सांग तू. मी तुझ्या सासूशी बोलतो आणि मी तुझ्या नवऱ्याशी बोलतो, कसं काय आहे तर. हां, काही बोलन काय पोरीले, काही सांगन काय? हां, आमचे धर्म भ्रष्ट करायला लावते म्हटलं. हां, काय होते मटण फटन? आई जाऊ दे ना. हां, गण्याच्या हातानं बोलून घेतो मी आणि इथं बाहेरच चूल मांडतो आणि करून खाऊ घालून देतो त्याले. हां, जाऊ दे ना, काय जास्त गोष्ट वाढवतं. हां, आणि म्हणन अजून ते घरी जाऊन सांगन म्हणन, अजून मी सासू मै ननद मला बोलन. हां, जाऊ दे ना. पहिले ते चांगले होते, आताच असे करून राहिले. महिन्यानं चालली जाईन घरी तिच्या तर अजून माझ्या घर जसं पहिले होतं तसंच होऊन जाईल. हां, एवढ्या गोष्टीले वाढवायला नाही पुरत आई. बेटा, मला माहिती आहे तुला तुझा संसार खूप महत्त्वाचा आहे, पण जर त्या संसारात माणसं चांगले नाही तर मग काय करशील तू त्या संसाराचं? नाही हो आई, हे पहिले खूप चांगले होते, खूप माझी केअर करत होते, खूप लक्ष देत होते, पण फक्त हे 6-7 महिन्यातच असं होऊन गेलं आई, खूपच. आता काय सांगू मी बेटा, म्हणून तर मी म्हणते तुला, मला बोलू दे, मला दोन शब्द तर बोलू दे जवयाशी. नाही आई, नको बोलू तू, उगाच वाद होऊन जाईल, नको बोलू तू, जाऊ दे. नंतर जर असा वेळ आला ना तर मी तुला नक्की सांगेन, नक्की बोलवेन तुला बोलायसाठी, पण सध्या नाही आई, सध्या नाही, कारण की इथे एवढ्या दिवसानंतर आपल्या घरी आले आणि काय म्हणन ते, म्हणून मी आलो म्हणून आणि मला गोष्टी ऐकवायला म्हटन नाही येईन म्हणून. बरं, जसं तुला वाटेन तसं. हां, मी सांगतो मग गण्याले. हां, थांबून राहिले ना जावई संध्याकाळपर्यंत? हो आई, हां, संध्याकाळी जेवण गिवण करन आणि सकाळी आम्ही नाश्ता करून निघून जाऊ. बेटा, माझी एक गोष्ट लक्षात ठेव, दुसऱ्याचं करत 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 तू स्वतःला नको विसरून जाऊ. तुझी तुझी काही गरिमा आहे हे नको विसरू तू। नाही हो आई, असं काही नाही होणार। बरं सांग तू गण्याला, तो कामावरून आला म्हणजे सांग त्याला म्हणा मटण घेऊन ये म्हणा, आणि मी बाहेरच चूल पेटवतो आणि बाहेरच करून देतो। अशी आहे प्रत्येक स्त्रीच्या जीवनाची कथा। असंच आहे सगळ्यांचं जगणं। कोणी कोणासाठी जगते, कोणी कोणासाठी जगते। कोणाला आपला संसार मोडायचा नसतो, म्हणून कधी कधी आपल्या इच्छांनाही आपल्याला रुजवावं लागते। असे व्हिडिओ बनवतो बा आम्ही। जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका। आम्हाला मागं अंजलीताईंनी कमेंट केली होती, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद अंजलीताई, तुम्ही कमेंट केल्याबद्दल। असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि आमच्यावर प्रेम करत राहा। धन्यवाद।